बनावट विवाह लावून धुळ्यातील तरुणाची फसवणूक, विदर्भासह उत्तर महाराष्ट्रातील नऊ जणांविरोधात गुन्हा. पैशांच्या लोभापोटी अनेकांशी बनावट विवाह लावून तरुणांची फसवणूक करणाऱ्या दलालासह नऊ जणांविरोधात धुळे येथील पश्चिम देवपूर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आलाय. संशयितांकडे अनेक बनावट आधार कार्ड आढळून आले असून या प्रकरणात वाशिम, यवतमाळ, अमरावती, नाशिक, मालेगाव येथील महिला, मुलींसह युवकांचा सहभाग आढळून आला आहे. याबाबत शंकर पाटील वय अडतीस वर्षे राहणार नकाणे धुळे यांना विकास पाटील यांनी नाशिकच्या मुलीचे स्थळ सुचविले. त्यानुसार चोवीस जानेवारी रोजी नाशिक येथे मुलगी पसंतीचा कार्यक्रम झाला. सीमा पवार या बनावट वधूबरोबर न्यायालयात सर्वांसमक्ष विवाह करारनामा झाला. यावेळी मुलीचे बनावट पालक उपस्थित होते. त्यांना धूमधडाक्यात विवाह लावून देण्यासाठी दोन लाख रुपये देण्यात आले. त्यानंतर सीमा आणि तिची बहीण वराकडील घरी गेले. दुसऱ्या दिवशी सकाळीच सीमाची बहीण घरातून निघून गेली. सीमानेही बनाव करून बहिणीला आणून देण्यासाठी थोतांड रचले. त्याचवेळी सीमाचे बनावट तीन नातेवाईक नकाने गावात आले. त्यांनी सीमाच्या बहिणीला आणून देण्यासाठी शंकरला धमकावले. वास्तविक सीमाची बहीण नकाने गावातच लपून बसली होती. हा सर्व प्रकार पश्चिम देवपूर पोलीस ठाण्यात पोहोचला. नकाने गावातील लोकांनी बनावट वधू, तिची बहीण, दोन नातेवाईक यांना पोलीस ठाण्यात आणले. पोलिसांनी आपला खाक्या दाखवताच बनावट वधू सीमाने आपले मूळ नाव गीता राठोड व एकोणीस वर्ष राहणार सावरगाव, तालुका मानोरा, जिल्हा वाशिम असे सांगितले. तसेच दुसऱ्या मुलीने तिचे नाव दीक्षा मोहोड वय एकोणीस वर्ष राहणार पयस मंडळ नांदगाव अमरावती असे सांगितले. तिघा मुलांनी त्यांची नावे अरविंद राठोड वय तीस वर्ष राहणार दिग्रस जिल्हा यवतमाळ, प्रवीण पटोळे वय पस्तीस वर्ष राहणार वडगाव कारंजा वाशिम, पवन चातुरकर वय तीस वर्ष राहणार दापोरा कारंजा असे सांगितले. दरम्यान वरील पाचही जणांवर विकास पाटील वय तीस वर्ष राहणार ढांडरे तालुका धुळे, माधव वाघ मालेगाव जिल्हा नाशिक, कौशाबाई पवार आणि एक मुलगी असे नऊ जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.